Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाची कारवाई. महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने व्यापक मोहीम राबवित असताना चार गाड्या जप्त केल्या. ही कारवाई शहरातील विविध भागात करण्यात आली. रस्त्यावर कायमस्वरूपी ठेवलेल्या हातगाड्यांवर कारवाई करण्याचे आदेश आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिले होते. त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख सुभाष आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू स्कूल, तीनबत्ती चौक, भारत माता हाऊसिंग सोसायटी, संभाजी चौक आदी परिसरात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये चार गाड्या, सोळा स्टँड जप्त करण्यात आले. तसेच भारतमाता हाऊसिंग सोसायटी येथे लावलेल्या गाड्या काढून संबंधितांच्या ताब्यात देण्यात आल्या. या मोहिमेत गणेश पुजारी, मारुती जावळे, धोंडीराम कावळे, प्रकाश हेगडे आदींनी सहभाग घेतला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.